नमस्कार, मी doctor Amarnath Kate, Kate multi homeopathy, Savedi, Ahilyanagar आणि नेवासा या दोन्ही ठिकाणी माझी होमिओपॅथिक क्लिनिक्स असून होमिओपॅथिक शास्त्राच्या माध्यमातून मणक्यातील नस दबणे असो किंवा खुब्या खुब्यातील बॉल खराबी असो, या त्रासावरती आम्ही होमिओपॅथिक उपचार पद्धतीने उपचार करतो आणि हजारो रुग्णांना त्रासमुक्त करून त्यांच्या शस्त्रक्रिया टाळण्यामध्ये जे आम्हाला यश येतं आहे ते आमच्या सोशल मीडियाच्या मार्फत आम्ही नेहमी आपणापर्यंत पोहोचवतो. तर अशीच प्रतिक्रिया आपण आज ऐकणार आहोत अविनाश कुंभार, जो की टेंभुर्णी सोलापूर येथून माझ्या नगर ओपीडीला आलेला आहे. आपण अविनाशला विचारूया त्याला काय त्रास होता, त्याने अ, उपचार कधी घेतले आणि आता तो कसा आहे. अविनाश, नमस्ते.
नमस्ते.
हां, काय सांगशील?
दोन हजार तेवीसला मी पहिली ट्रीटमेंट चालू केली होती सप्टेंबरमध्ये.
हां.
अ, त्यावेळेस माझा राईट साईडचा पाय माझा फोर स्टेजला होता, सेकंड माझा सेक लेफ्ट साईडचा सेकंड स्टेजला होता.
बरं, काय निदान झालं होतं?
तर निदान असं जाणवलं की मला बसायला उठायला त्रास व्हायला लागला.
हं.
परत प्लस चालायचं म्हणलं तर मी दोघा जणाला आधार घेऊन मला चालायचे चालावं लागलं.
बरं.
जॉबला प्रॉब्लेम यायला लागले त्याच्यामुळं.
तू
नंतर तुमचं यूट्यूबवरती सर्च, यूट्यूबवरती मला व्हिडिओ बघला त्याच्यानंतर.
त्यावेळी तू काही तपासणी केली होती का?
अ, तपासणी एम आर I वगैरे केला.
एम आर I केला होता.
त्याच्या आधी ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाल्ल्या होत्या मी, जवळजवळ एक महिन्यासाठी ॲलोपॅथिकच्या गोळ्या खाल्ल्या होत्या.
बरं. बरं.
डॉक्टरनं सांगितलं की दोन्ही बॉल तुम्हाला चेंज करावे लागतील.
तुझं एम आर आयमध्ये काय निदान झालं होतं?
एम आर आयमध्ये बॉल खराब आहेत म्हणून सांगितलं होतं दोन्ही.
असं सांगितलं. त्याला मग आम्ही इंग्लिशमध्ये avn असं म्हणतो.
avn, हां, थोडक्यात avn.
बरोबर. हां हां.
मग त्यानंतर मी ॲलोपॅथिकचं ट्रीटमेंट चालू केलं.
हां.
ॲलोपॅथिकमध्ये माझे फॅमिली डॉक्टर आहेत, त्यांनी सांगितलं की दोन्ही बॉल चेंज करावे लागतील.
हां. बरोबर.
त्यानंतर मी थोडं कॉलेप्स झालो की ठरवलं बॉल चेंज करायचे नाहीत, काय ना काय याच्यावरती रिझल्ट असेल.
हां. हं. हं. हं.
त्यानंतर मग मी परत यूट्यूबवरती तुमचं बघत बघत असं सर्चिंग करत करत तुमचं हे गवलं.
बरोबर.
त्यानंतर मग मी तुमच्याकडे आलो, ट्रीटमेंट चालू केली.
हं.
सहा महिने जवळजवळ मी मेडिसिन घेतले होमिओपॅथिकमध्ये.
हं.
मेडिसिन घेतल्यानंतर माझा जो सेकंड लेफ्ट साईडचा जो सेकंड स्टेज होता तो सहा महिन्यामध्ये कव्हर झाला.
हं, हं. अच्छा, म्हणजे त्रास त्याचा बंद झाला.
त्रास बंद झाला.
बरोबर. हं.
मग परत काय कारणास्तव फॅमिलीचं ऐकून हे करून परत मी आयुर्वेदिकचं ट्रीटमेंट घेतलं दोन दोन महिन्यासाठी कानपूरला.
हं, हं.
मी जर त्या महिन्याला कानपूरची ट्रिप करायचो.
हं, हं, हं.
जाय दहा दिवस ट्रीटमेंट होतं.
हं.
दहा दिवसाचं जवळजवळ महिन्याला ऐंशी हजार रुपये खर्च केलेत तिथं, येणे जाणं सगळं पकडून.
हं. अच्छा. हां, हां.
दोन महिने ट्रीटमेंट केलं. दोन महिन्यानंतर उलट त्रास माझा वाढला जास्त.
अच्छा.
जेवढा माझा कमी झाला होता तो वाढला पाय परत.
बरं. बरं. हां.
त्यानंतर मग परत ठरवलं, परत कॉलेप्स व्हायला लागलं, परत ठरवलं की काटे होमिओपॅथिकचं ट्रीटमेंट परत रिटर्न चालू करायचं आहे.
हं.
चालू केलं. आज मी वैयक्तिक दीडशे ते दोनशे किलोमीटर कंटिन्यू बाईक ट्रॅव्हल्स करून येतो येतो.
अच्छा, बरं बरं बरोबर.
एवढा रिझल्ट आहे. आणि माझं जे बॅक पेन होता की मला खुर्चीवरती बसायचं म्हटलं काय वगैरे तर असं बसताना मागं पडायचो मी, ते टोटल बंद झालं आहे आज.
हं, हं, हं. बरोबर आहे. अच्छा, मागे पडायचंच.
हां, मागं पडायचो, बसायला गेलं ना पाठीमागं पडायचो, ते टोटली बंद झालेलं आहे.
हां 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 हां. बरोबर.
आणि जे स्ट्रेंथ नव्हती पायामध्ये, जे कोलॅप्सपणा आलेला होता ते कोलॅप्सपणाही आत्ता लेवलमध्ये आहे, सगळं सुधारलेलं आहे.
हं, हं. सुधारलं आहे. बरोबर आहे. मग तुला जो होमिओपॅथीचा कॉन्फिडन्स आला की आता सुधारणा आपण जी पूर्वी होती ती परत गेन होते.
हम्म. हम्म.
हं?
हम्म, गेन होते.
बरोबर आहे. मग एकंदरीत तुझी फोर स्टेज होती एका साईडला आणि दुसऱ्या साईडला तुझी सेकंड स्टेज होती, तर ही फोर स्टेजच्याही पायाला तुला सुधारणा दिसतीये, पहिल्यापेक्षा नक्की सुधारणा आली.
हां, सेकंड होते. हां, दिसते आता पहिल्यापेक्षा चांगली आहे.
ठीक आहे, असंच पद्धतीने धन्यवाद तुला.
धन्यवाद.
अशा पद्धतीने मित्रांनो होमिओपॅथीचा उपचार केला असता म्हणजे तीव्रता जरी जास्त असेल, avn फोर स्टेजमध्येही मी असंख्य रुग्ण पाहतोय की जे चांगले रिस्पॉन्ड करतात आणि त्यांच्या चालण्या बसण्या उठण्यामध्ये सुधारणा होऊन त्यांचे त्रास हे बऱ्यापैकी कमी होताना दिसतात आणि सर्जरी ही आपण टाळू शकतो. म्हणून नक्कीच आपण आपल्या संपर्कात जर कुणी असे रुग्ण असतील तर त्यांना काटे मल्टी होमिओपॅथीच्या उपचाराचा फायदा करून द्यावा. माझा नव्वद शहाण्णव एकतीस बहात्तर नव्वद या नंबरवरती आपण आपले रिपोर्ट्स व्हॉट्सअप करू शकता. एम आर I reports असतील, एक्सरे रिपोर्ट्स असतील किंवा इतर ब्लड टेस्ट असतील, आपण त्यावर सेंड करून माझा संध्याकाळी सहा ते आठ या वेळेमध्ये फ्री सल्ला घेऊ शकता. तसंच माझी जी नगर आणि नेवासा ओ पी डी आहे येथे ऑन अपॉइंटमेंट मला सकाळी दहा ते दोन या वेळेमध्ये भेटू शकता. आणि इतर ठिकाणी माझ्या व्हिजिट ज्या आहेत ते ठाणे, पुणे, नाशिक, जळगाव, बीड या ठिकाणी मी जातोच. तसं आता साताराही आम्ही सुरू करत आहोत. तर नक्कीच आपण आपल्या परिसरामध्ये या ठिकाणी मला येथील सविस्तर ठिकाण माहिती करून भेटू शकता. या रुग्णांना आपण सर्जरीसाठी टाळण्यासाठी नक्कीच इतरांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. धन्यवाद.